आलाय. इथे पुन्हा एकदा रिव्हर्स अटेम्प्ट आणि तो आता सक्सेस झालाय. चेंडू मात्र सरळ निघून चाललाय. चार धावांसाठी येतो फरार. पहिल्या चेंडूवरती देखील रिव्हर्सचा अटेम्प्ट केला होता, परंतु बॅट आणि चेंडूचा देखील संपर्क झाला नव्हता. परंतु दुसऱ्या चेंडूवरती तोच प्रयत्न खऱ्या अर्थानं फलंदाजाचा राहिला आणि आता सक्सेस देखील ठरला गेलाय. चौकार आलाय. चौकारच्या साहाय्यानं मात्र श्री गणेशा झालाय. पळस्पे टीमच्या चार धावा धाव फलकावरती. इथून पुन्हा एकदा रिव्हर्स अटेम्प्ट, वारंवार रिव्हर्स अटेम्प्ट केले जात आहेत विशालच्या विरोधात, कारण त्याला देखील माहिती आहे, कारण लेफ्ट सीमर गोलंदाज आहे, त्याचा अगेन्स्ट कशा प्रकारे केली राहिली जाईल हे देखील ओळखलंय या फलंदाजांना. इथे एक धाव कंप्लीट या चेंडूवरती, एका धावानं धाव फलक जाऊन पोहोचतोय पाच या आकड्यावरती. इथून चौकार आल्यानंतर कुठेतरी कमबॅक केलाय. पी वनचं पहिलं षटक खऱ्या अर्थानं मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. या पी वनच्या षटकामध्ये कुठेतरी धावा येणं गरजेचं आहे पळस्पे टीम साठी. इथून ब्लॉक होल्डचा मारा केला जातोय. अगदी जर पाहिला तर पायांवरती चेंडू जाऊन आदळतोय. इथे लेग बायच्या स्वरूपात एक धाव मात्र मिळतीये पळस्पे टीम टीमच्या खात्यामध्ये जमा होईल. सहा या आकड्यावरती जाऊन पोहोचली आहे टीम पळस्पे. अद्याप जर पाहिला तर चार चेंडूची इथून फेकी केली आहे, सहा धावा मात्र इथे खर्च केल्यात. विशालना चांगली गोलंदाजी राहिली आहे. जर चौकार वगळता आतापर्यंत चांगली आहे गोलंदाजी खऱ्या अर्थानं राहिली आहे विशाल या गोलंदाजाची. इथे पुन्हा एकदा दुधाली तलवार माचा वापर केला जातोय. अगदी एकच धाव मिळते या चेंडूवरती. सात या आकड्यावरती जाऊन पोहोचते पळस्पे टीम. अगदी जर पाहिला तर मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवलं जात आहे फलंदाजांना. इथे पुन्हा एकदा जर पाहिला तर आडवा बाटना फटका खेचायचा होता, परंतु बाट वरती प्रॉपर कनेक्शन झालं नाही. इथून पहिल्या षटकांचा खेळ मात्र समाप्त झालाय. धाव फलक जाऊन पोहोचतोय आठ या आकड्यावरती. पीवनचं पहिलं षटक इथे हाताळलं गेलं विशालना, चांगलं खऱ्या अर्थानं हाताळलं गेलं. एक चौकार जरूर आला, परंतु तिथून मात्र चांगली गोलंदाजी राहिली गोलंदाजाची. आता मात्र इथून शेवटच्या बारा चेंडू शिल्लक असतील. या बारा चेंडू मागे किती धावा मात्र इथून जमा करतील, कारण जर पाहिलं ना तर पंचवीस ते तीस धावा मात्र इथून कुठून काढावाच लागतील, कारण चेसिंग साठी थोडासा जड जात. दुसरा गोलंदाज गोलंदाजी ट्रॅक वरती Rupesh Mhatre.
Rupesh Mhatre. Right arm over the wicket नाही.
रुपेश म्हात्रे आलाय गोलंदाजी ट्रॅक वरती. पहिला चेंडू राईट ओव्हर the wicket ना. इथे मात्र समोरच्या दिशेनं अगदी जर पाहिला तर पॉइंट रिझन मध्ये हा फटका दमदार पाहायला मिळतोय, परंतु क्षेत्ररक्षण देखील पेट्रोलिंग करत होता, त्यांना चांगला क्षेत्ररक्षण देखील केलाय त्या ठिकाणा. दोन धावा धावफलकावरती लागला जातील. दोन धावांना धावफलक जाऊन पोहोचतोय दहा या आकड्यावरती. चांगली खऱ्या अर्थानं एफर्ट्स पाहायला मिळाले. अगदी जर पाहिला तर एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये क्षेत्ररक्षक होता तो, जर पाहिला ना तर पॉइंट रिझन मध्ये ताबत गेला आणि चेंडूची अडवणी देखील केली आहे. इथून पुन्हा एकदा चांगला फटका पाहायला मिळतोय. अगदी जर पाहिला तर एक्स्ट्रा कव्हर रिझनच्या डोक्यावरून चेंडू मात्र ट्रॅव्हल झालाय. चार धावांसाठी येतोय संघर्षाचा चौकार. चौकारच्या सहाय्याने धावफलक जाऊन पोहोचतोय चौदा या आकड्यावरती. नक्कीच या मागील देखील चांगला फटका देखील खेचला होता, परंतु तितकी ताकद नव्हती की सीमा पार जाईल, परंतु या फटक्यामध्ये ताकद पाहायला मिळाली, नजाकत पाहायला मिळाली, चौकार आला. इथे चांगला चेंडू, चांगला चेंडू. अगदी जर पाहिला ना तर बॅटर आधीच शफल झालं होतं, ते देखील ओळखलं गोलंदाजांना आणि अगदी पुढ्यात चेंडू मात्र त्यांना पिचिंग केली. इथे डॉट चेंडू आलाय. चौकार आल्यानंतर इथून कमबॅक केला गोलंदाजांना. रुपेश मात्रे आपण पाहतो गोलंदाजी ट्रॅक वरती. बराचसा अनुभव खऱ्या अर्थानं या खेळाडूकडे राहिलाय. इथे मात्र रिव्हर्स अटेम्प्ट, फटका फसलाय, परंतु क्षेत्ररक्षक देखील चुकी करतोय. वारंवार चुका खऱ्या अर्थानं पाहायला मिळतात. इथे अजून देखील फंबल होतोय. तीन धावा धावफलकावरती लागल्या जातील, जिथे मात्र विकेट पाहायला मिळाली असती, परंतु ती झेल सोडली गेली आणि त्याचं रूपांतर मात्र या तीन धावेत केलं जात आहे. तीन धावांना धावफलक जाऊन पोहोचतोय या सतरा या आकड्यावरती. सतरा आकडा मात्र इथे अशुभ मानला जातो, परंतु सतरा आकडा कुणाला मात्र अशुभ मानला जाईल याच्यावरती देखील लक्ष लागलाय.
दुसरं षटक मात्र प्रगती पथावरती चालू आहे. रुपेश मात्रे आपण पाहतोय गोलंदाजी ट्रॅक वरती. इथे आडवा बाटना फटका दमदार पाहायला मिळालाय. अगदी जर पाहिला तर लॉंग लेग रिजनच्या डोक्यावरून चेंडू high and handsome huge hit षटकार. नक्कीच चांगला देखील फटका पाहायला मिळाला. अगदी जर पाहिला तर हवेवरती जणू काही तरंगत चेंडू मात्र सीमा पार. सहा धावांसाठी षटकार आलाय. असं वाटलं होतं की चेंडू मात्र बाउंड्री लाईनच्या आतमध्ये पडला जाईल, परंतु तितकी ताकद देखील तितकी लांबी देखील गाठली गेली. या वेळेस मात्र फुल टॉस आणि त्याला देखील कन्वर्ट केलाय. अगदी जर पाहिला तर लॉंग लेगच्या डोक्यावरून अजून एक ह्यूज अँड ब्युटिफुल षटकार. दुसरं षटक इथे कंप्लीट झालाय. धाव फलक जर पाहिला तर एकोणतीस या आकड्यावरती जाऊन पोहोचली टीम मोरया इलेव्हन पळस्पे टीम. अजूनही एका षटकाचा खेळ इथून बाकी आहे. मी आधीच म्हटलं होतं पंचवीस ते तीस धावा सन्मानजनक स्कोर मानला जातोय, परंतु आता जर पाहिला तर दुसऱ्या षटकामध्ये एकोणतीस धावांचा आकडा मात्र इथे गाठला गेलाय. अजूनही सहा चेंडूचा इथून खेळ बाकी असेल. स्लॉगवरचं षटक नक्कीच या षटकामध्ये खऱ्या अर्थानं धावांची लूटमार केली जाते. ते षटक मात्र आता प्रगती पथावरती आपल्याला पाहायला मिळेल. या षटकामध्ये किती धावा येणार याच्यावरती मात्र प्रश्नचिन्ह लागलं गेलंय.
लय झोप लागली रे आता, नाही झोप.
या षटकामध्ये जर दहा ते बारा धावा आल्या ना तरी चांगला टार्गेट इथून सेट होऊ शकतो, परंतु गोलंदाज देखील चपळ पाहायला मिळेल. स्लॉग वरचं षटक खऱ्या अर्थानं पाहायला मिळतो. गोलंदाजी ट्रॅक वरती गोलंदाज हर्षद भोईर गोलंदाजी ट्रॅक वरती आलाय. हर्षद वरती खऱ्या अर्थानं ही जिम्मेदारी सोपवली आहे. या हर्षदला मात्र आता धावांची रोख रोखायची आहे खऱ्या अर्थानं, परंतु ते धावा रोखणार का गोलंदाज? इथून मात्र चांगली गोलंदाजी करावी लागेल, कारण आधीच धावा मात्र खर्च केल्यात गोलंदाजांना. इथून शेवटचं षटक शिल्लक आहे. या शेवटच्या षटकामध्ये धावाची लूटमार केली जाते. ते षटक मात्र स्लॉग वर्स. स्ट्राईक एंड वरती आयुष्कारला आपण पाहू शकाल. नक्कीच त्याच्या बॅटमधून देखील धावा येताना पाहिल्यात, तो आता शेवटच्या षटकामध्ये अजूनही मैदानाच्या आतमध्ये स्तब्ध उभा आहे. इथे फुलटॉस आणि विकेट किपर बीट, फलंदाज बीट आणि थर्ड मॅन देखील बीट. इथे चौकार आलाय आणि इथे थर्ड अंपायरचा देखील कॉल दिला जातोय. इथे चेक केला जाईल. हाईट फॅक्टरचा रिव्ह्यू देखील पाहायला मिळतोय. आमचे पांडेजी सर देखील इथे थर्ड अंपायरच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. ते चेक केला जाईल. Yes, is no ball. पुढील चेंडू मात्र फ्री हिटचा असेल. मुक्त खेळण्याची संधी म्हणजे इथे फ्री हिटचा बॉल चांगला फेकला गोलंदाजानं. जर पाहिला ना तर बॅटर पासून दूर ठेवला. वाईड यॉर्करचा प्रयत्न होता, तो देखील सक्सेस झालाय गोलंदाजाकडून. इथून डॉट चेंडू आला, फ्री हिटचा चेंडू डॉट फेकला गोलंदाजांना. चांगली आहे खऱ्या अर्थानं रणनीती राहिली आहे गोलंदाजाची. पहिला चेंडू जरूर खराब फेकला होता, परंतु दुसरा चेंडू मात्र फ्री हिटचा मात्र कोणताही मोठा फटका देखील आला नाही. इथून डॉट चेंडू आलाय. इथून चांगली गोलंदाजी करावी लागेल. इथून मात्र हेलिकॉप्टर लुक दिला जातोय. अगदी लँड देखील झालाय. एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून क्रॅकिंग कव्हर ड्राईव्ह चार धावांसाठी चेंडू होतोय फरार. चौकार.
इथे चौकार आलाय. खऱ्या अर्थानं जर पाहिला ना तर आयुष्कारच्या बाट मधून खऱ्या अर्थानं फ्री हिटचा पुरेपूर फायदा घेता आला नाहीये, परंतु पुढील चेंडूवरती मात्र चांगला समाचार देखील घेतलाय. इथे मात्र पंचांची इशारा, वाईड चेंडू आणि रनआउटची विकेट. येस, इथे रनआउटची विकेट आणि चेंडू देखील खराब पाहायला मिळतोय. अगदी एकशे धाव मात्र धाव फलकावरती लागली जाईल.
कोण आउट झालं?
एकोणचाळीस धावा धाव फलकावरती आहे. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय स्मित पवार. राहुल स्ट्राईक एंड वरती आहे. इथून जर पाहिला तर चांगली गोलंदाजी राहिली आहे. इथे खराब चेंडू, it is no चेंडू आणि त्याला देखील ऑन साइडला भिरकवला. एक धाव कंप्लीट केली जाते, दुसरीचा कॉल आणि दुसरी देखील इथून कंप्लीट आणि नो चेंडू म्हणजे वन प्लस टू, तीन धावा धाव फलकावरती लागल्या जातील. दोन चेंडू मात्र विमर फेकले, गोलंदाज मात्र बाद असेल.
दोन दोन नाही पाहिजे अगोदरचा.
येस, गोलंदाज बाद नसेल. पंच मगाचा जो नो बॉल होता तो स्टंपच्या माग मागे पडला होता, पिचिंग झाला होता म्हणून.
त्यांनी चेंज केला करू दे, आपला काय इश्यू नाही. त्यांनी चेंज केला करू दे,
ओके, ठीक आहे.
त्यांनी चेंज केला ना करू दे, आपण आपला डिसिजन बरोबर दिला होता. ओके, म्हणून बोलायचंच नाही या गोष्टी.
कोण कोण बॅट्समन कोण हे बॉलर कोण दिलाय?
रोहित रोहित
इथून आडवा बाटला, फटका दमदार. अगदी जर पाहिला तर स्वाकसूटचा फटका, देखना आणि दिमागदार. चौकारांसाठी चेंडू होतोय फरार, चार धावा.
सेहेचाळीस धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा समोरच्या दिशेनं फटका खेचला गेला. एक धाव कंप्लीट, दुसरीचा कॉल, दुसरी धाव देखील कंप्लीट केली जाते. सुंदर रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजांमध्ये आपण पाहतोय. कॉलिंग खऱ्या अर्थानं चांगली पाहायला मिळते. अगदी जर पाहिला ना तर फक्त एकच धाव होती तिथे, जर पाहिला तर दोन धावेत कन्वर्ट करण्याचं काम मात्र दोन्ही फलंदाजांना केलंय. दोन धावांना धावफलक जाऊन पोहोचतोय
किती रे?
अठ्ठेचाळीस या आकड्यावरती.
बरोबर ना?
अजूनही काही चेंडू शिल्लक असतील.
पडला होता म्हणून दोन दिला होता.
इथून मात्र एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून चेंडू मात्र ट्रॅव्हल झालाय. चेंडू मात्र गोळीच्या वेगानं चाललाय, परंतु अखेरच्या क्षणाला मात्र चेंडूची अडवणी केली आहे. तोपर्यंत दोन धावा इथून कंप्लीट केल्या जात आहेत. दोन धावांना धावफलक जाऊन पोहोचतोय.
एकावन्न ना? पन्नास. पन्नास रे.
पन्नास धावा फिफ्टी कंप्लीट मोरया इलेव्हन पळस्पे टीमच्या पूर्ण होत आहेत.
लास्ट बॉल, लास्ट बॉल ना? हा, लास्ट.
शेवटचा चेंडू इथून शिल्लक असेल. टार्गेट सेट करणारा चेंडू मात्र इथे शिल्लक असेल. इथून पुन्हा एकदा खराब खराब चेंडू, खराब लाईन खऱ्या अर्थानं गोलंदाजाच्या या चुका खऱ्या अर्थानं पाहायला मिळतात. अगदी नो चेंडू आणि त्याचा रूपांतर देखील चार धावेत, पाच धावा धावफलकावरती लागला जात आहेत.
वाईड असतो रे बाबा.
येस, माफी असावी, इथे वाईट चेंडू आहे आणि त्याच्या रूपांतर देखील चार धावेत पाच धावा धावफलकावरती लागल्या जातील. पंचावन्न धावा इथे चुका खऱ्या अर्थानं खोपोली टीमच्या पाहायला मिळत आहेत. इथून चांगला फटका पाहायला मिळतो अलॉंग the carpet ना ऑन साईडला एक धाव कंप्लीट, दुसरीचा कॉल आणि दुसरी धाव देखील कंप्लीट, तिसरीचा कॉल देखील दिला गेलाय आणि तिसरीला मात्र इथे रनआउटची विकेट. सत्तावन्न धावा धाव फलकावरती, अठ्ठावन्न धावांचं टार्गेट इथे सेट केलाय मोरया इलेव्हन पळस्पे टीम.